तर आज बेत आहे झणझणीत अशा पावट्या वांग्याच्या भाजीचा. तर नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज चमचमीत आणि झणझणीत अशी वांग्या पावट्याची भाजी बनवत आहे. तर ही भाजी चवीला अगदी खूप सुंदर होते आणि अगदी छानच लागते. चला तर पटकन रेसिपी बघूयात. तर ह्या पावट्याच्या शेंगा आहेत, तर ह्या गावावरून आणलेल्या आहेत. आज आई गावावरून आली होती, तर छान अशा ताज्या भाज्या आणलेल्या आहेत गावच्या. हे बघा, पावटा आहे, वांगं पण आहे. तर वांगे पण आणले होते. तर वांगे आहेत असे काटेरी छान असे. तर मी आता पावटा सोलून घेते आणि वांगी पण कट करून घेते. तर तुम्ही पावटा सोलून घेतलेला आहे, वांगी छान असे कट करून घेतलेले आहेत. एका वांग्याचे दोन भाग केलेत आणि अजून एक मधून चीर दिलेले आहे. इथं दोन कांदे आणि एक दीड टमाटर घेतलेले आहे बारीक चिरून. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कढई छान गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल पण छान तापल्यानंतर कांदा आणि जे टमाटर आहे बारीक केलेले ते टाकायचं आहे. कांदा आणि टमाटर छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तेलामध्ये छानपैकी कांदा टमाटर भाजायचा आहे. ही भाजी खूपच छान होते, लहानांपासून अगदी मोठ्यापर्यंत भा खूप आवडणारी डिश आहे. तर परत एकदा छानपैकी हलवून घ्यायचं. टमाटर आता छानपैकी तेलामध्ये मॅश झालेला आहे. तर छानपैकी कांदा टमाटर शिजलेला आहे तेलात. आता वांगी टाकायची आहेत. छान असलं टमाटर पण मॅश झाले, कांदा पण छान शिजलेला आहे. तर आता वांगे टाकलेले आहेत. तर मी दोनच वांगे घेतलेले आहेत भाजीला, कारण जास्त खायला घरी कोण नव्हतं. पावटा जो आहे तो नंतर टाकायचा आहे. वांगी छान परतून द्यायची कांदा तेलामध्ये आणि नंतर आपल्याला पावटा टाकायचा आहे. कारण पावटा जर आता टाकला तर पावट्याची जी वरची फुलं असतात ती निघून जातात परतल्यानंतर जास्त. तर वांगं छान परतून घ्यायचं आहे आणि पावटा नंतर टाकायचा आहे. ही भाजी खूपच छान होते, आपण भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकतो.
तर आता मी झाकण ठेवून एकच वाफ येऊन देते वांग्याला. हे बघा, झाकण काढलेलं आहे, तर छान अशी वाफ आलेली आहे वांग्याला. तर आता पावटा टाकून घेते. आता पावटा टाकलेला आहे आणि पावटा गरम पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आता पावटा आणि वांगा छान परतायचं आहे परत एकदा. अशा गावाकडच्या खूप छान रेसिपी आहेत, तर अशा भन्नाट लागतात आणि चवीला खूप छान असतात ह्या रेसिपी. म्हणजे ही भाजी तर खूप छान लागते चवीला. आणि घरच्या साहित्यामध्ये होतं की नाही बाजारातून हे आणलं पाहिजे, ते दुसरं काय आणलं पाहिजे, असं काही नाही. घरामध्ये जे आपल्याकडं साहित्य आहे त्याच्यामध्ये होणारी ही भाजी आहे. ना वाटण लागत ह्या भाजीला, बिना वाटणाची भाजी आहे, काहीच नाही लागत. साधं शेंगदाण्याचं कूट आणि आपला जो घरी लाल तिखट आहे तो मसाला एवढंच लागलेला आहे. आणि कांदा टमाटर याच्या व्यतिरिक्त मी काही टाकलेलं नाही. आणि छान अशी कोथिंबीर टाकली होती. तर आत्ता टाकायचं आहे चटणी, म्हणजे आपण जो घरामध्ये मसाला वापरतो तो टाकून घ्यायचा आहे. मी तर दोन चमचे टाकलेला आहे घरामध्ये आमचा जो खायचा मसाला असतो तो. छान एकदा परत मिक्स करून घ्यायचं हे बघा. आणि आता भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे, कारण मार्केटमध्ये हिरवीगार अशी खूप छान कोथिंबीर आलेली आहे, तर टाकायची भरपूर. तर टाकायची भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतूयात. गरम पाण्याने काय होतं, पावट्याला जो उग्रपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि पावटं उग्रट लागत नाही. तर आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तर अर्धा चमचा मी तर शेंगदाण्याचं कूट घेते आणि थोडंसं लागेल मला, हे बघा थोडंसं अगदी टाकले. तर जास्त पण शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, ना तर ते फक्त शेंगदाणा शेंगदाण्याचं लागतं कूट. हे बघा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला जेवढी घट्ट भाजी पाहिजे आहे तेवढं पाणी ओतायचं. तर हे बघा वांगं शिजलंच आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा वांगं शिजलेलं आहे. ही वांगी एवढी चवीला आहेत ना, खूप सुंदर लागतात ही चवीला वांगी. काटेरी वांगी आहेत हिरवट अशी.
चला तर मी आता पाणी टाकते गरम. मला एकदम सुक म्हणजे जास्त असं फतफतीत नाही ठेवायचं आहे, सुकंच करायचं आहे. तर मी थोडंच पाणी ओतते. बघा, मी गरम पाणी ओतले. अजून थोडं पा थोडंसं पाणी लागेल, तर अजून थोडं पाणी ओतून घेते मी. बघा, अजून थोडं पाणी लागणार आहे. तर आपल्या ह्या मराठमोळ्या रेसिपी आहेत. तर ही गावाकडची छान पारंपरिक रेसिपी आहे. आमच्याकडे अशा छान भाज्या, पावट्या वांग्याची आमटी पण छान होते अशाच प्रकारे. तर छान उकळी आलेले आहे. आता मी झाकण ठेवून एक चार एक पाच मिनिट चार पाच मिनटं पाणी आटून दिलेलं आहे आणि छान अशी भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी भाजी दिसते आणि दिसतेच काय, याची चव खूप छान लागते. बघा, अशी भाजी असेल तर आपल्याला एखादी भाकरी जास्तच जाते. आणि माझा मुलगा कधीही पावटं किंवा वांगं असं खात नाही, पण त्यांना आज ही भाजी आहे म्हटल्यानंतर मला म्हटला, मम्मी मी भाकरी खाणार आहे. पण मी आज चपाती बनवली होती. तर छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे आणि भाजी पण रेडी झाली. तर आता डिशमध्ये काढून घेते. छान लागते भाजी. तर मी डिश घेतलेली आहे. आता डिशमध्ये भाजी वाढते, मी सर्व करते. हे बघा, तर छानपैकी अशी भाजी झालेली आहे. आणि आज केली आहे चपाती भाजीसोबत. भाकरी असते तर अजून छान लागली असती, पण मी चपाती बनवली होती आज. तर चपाती घेतलेली आहे आणि सोबत कांदा तर आहेच, कारण ह्या भाजीसोबत कांदा खूप छान लागतो. तर आता मार्केटमध्ये ओले कांदे आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपली वांग्या पावट्याची भाजी तयार झालेली आहे. तर खरं जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी झाली ते. चला तर मग बाय बाय.